बाप्पा गेले.
या ठाई प्रांजू, या ठाई.
अरे
बाप्पा गेले म्हणून बाप्पा बुडवले.
बाप्पाच आवडत होते.
पप्पा मम्मीकडे चालले, तू कशी रडते? अरे पप्पाला बी जायचं असतं ना.
वापस येईल, वापस येईल बाबा, वापस.
मम्मीकडे गेली.
प्रांजू म्हणताय बघ ते. प्रांजू वापस येणार आहे, वापस.
येतंय बाप्पा बाप्पा.
लयच वाईट वाटलं रे देवाला.
नमस्कार सर्वांना, आम्ही जाऊबाई या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वप्रथम अनंत चतुर्दशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
तर आज आपले बाप्पा गावाला जाणार आहे त्यांच्या, तर तुम्हाला आम्ही शेवटपर्यंत ब्लॉग दाखवू आमचे बाप्पा जाताना. तोपर्यंत बाय.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया! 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 लवकर या!
गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया! मोरया! शिव शिव ओरड ना.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया! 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 पुढच्या वर्षी
लवकर या.
लवकर या. मोरया! मोरया! जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवरंगना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्माणी. शिवप्रांजल बाप्पा चालले गावाला. बाईक केलं का बाप्पाला?
बोल आता हे त्याला बोलायचं.
हा, बोला चला.
थांब, त्याला बोलू दे.
काय बोलायचं बस.
पास होऊन दे म्हणा. बोल, काय बोलायचं ते.
तुला बोलायचं काय बाप्पाच्या कानात?
बाप्पा गेले म्हणून रडते.
या ठाई प्रांजू, या ठाई.
अरे या ते बाप्पा आहे, बघ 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 बघ, गुडबुड यायचं बघ.
काय झालं प्रांजू?
बाप्पा गेले म्हणून बाप्पा बुडवले.
बाप्पाच आवडत होते.
अयो.
बाप्पा मम्मीकडे चालले, तू कशी रडती मग? अरे ते मग बाप्पाला बी जायचं असतंय ना.
ऐक ना, येईल, वापस येईल, वापस येईल, वापस येणार आहे
बाप्पा परत येणार आहे.
अरे मम्मीकडे गेली.
बाबा, वापस.
हा.
प्रांजू, वापस येणार आहे, वापस.
येतंय बाप्पा, बाप्पा.
लयच वाईट वाटलं रे देवाला.
काय ठेवलं होतं त्यांनी.
परत येणार आहे.